शिवाजी महाराजांना दोन मुले होती, थोरले संभाजी महाराज आणि धाकटे राजाराम महाराज. 14 मे 1657 रोजी सईबाई साहेबांच्या पोटी संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला आणि 24 फेब्रुवारी 1670 रोजी सोयराबाई साहेबांच्या पोटी राजाराम महाराजांचा जन्म राजगड किल्ल्यावर झाला. संभाजी महाराजांच्या मध्ये आणि धाकटे भाऊ राजाराम यांच्यात 13 वर्षांचे अंतर होते. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी रात्रंदिन या आम्हास युद्धाचा प्रसंग करीत स्वराज्यावर चालून आलेल्या मुघलांना आणि इतर शत्रूंना पराभूत केले. पण दुर्दैवाने अवघड प्रसंगी संभाजी महाराजांस कैद करून औरंगजेबाने त्यांची हत्या केली. वयाच्या 31व्या वर्षी संभाजी महाराजांची हत्या झाली. अत्यंत महत्त्वाचे शब्दशः वाचावा. मराठ्यांचे स्वराज्याच आता घोर संकटात सापडले होते. संभाजी महाराजांची हत्या करून रायगडाभोवती आता औरंगजेबरूपी अजगराचा विळखा पडला होता. दिवसेंदिवस हा विळखा अधिकच घट्ट होत होता. अशा कठीण प्रसंगी यावेळी रायगडावर सर्व राजपरिवाराने एकत्र राहणे हे स्वराज्यासाठी धोक्याचे होते. अशा बिकट प्रसंगी संभाजी महाराजांच्या पत्नी राजमाता येसुबाई साहेब बोलल्या की, मुलाचे वय लहान, म्हणजे संभाजी राजांचा मुलगा दुसरे शिवाजी उर्फ शाहू, राज्य तरी गेलेच, त्या अर्थी तुम्ही सर्वही पराक्रमी मनसबदार यांनी राजाराम साहेब यांस घेऊन रायगडाबाहेर पडावे. मुलास बाहेर जाऊन राहणे यास जवळ जागा रायगडाहून बाकी ऐशी दुसरी नाहीच. त्या अर्थी मुलास व आम्हास येथील बंदोबस्त करून येथे ठेवावे. तुम्ही सर्वांनी राजाराम साहेबांसह वर्तमान बाहेर होऊन फौज जमा करून प्रांताचा बंदोबस्त राखिला असता सर्व मसलत ओढ तिकडे आधी पडेल. येथे काही गिल्ला पडणार नाही. तथापि थोडी बहुत मसलत पडली असताही हा किल्ला बेलाग मजबूत वर्ष 6 महिने टिकाव धरेल. तो तुमचा सर्वांचा जमाव एखादे ठाई पोक्त झाला म्हणजे आम्हास रायगडाहून काढून न्यावे किंवा शत्रूचे प्राबल्य विशेष, त्या अर्थी चंदी चंदावर प्रांती म्हणजे तंजावर येथे दम खाऊन पुन्हा मसलत बळावून राज्य साधनही करणे पडले तरी करावे. परंतु ये समय सर्व कुटुंब निघून एकदाच सर्वांनी शत्रूस हस्तगत व्हावे से होईल. यास्तव राजारामसाहेब व त्यांचा कबिला से काढून निघून जावे. सर्वांनी एके ठाई मोहास होऊन राहिल्यास सारी मसलत येथेच होऊन सर्वांनी सापडावे से घडेल. अशा बिकट प्रसंगी येसुबाई साहेबांनी सांगितलेली ही मसलत सर्वांना मान्य झाली. आता अत्यंत महत्वाचे, निघण्यापूर्वी येसुबाई व संभाजीराजे पुत्र शिवाजी यांच्या समक्ष राजाराम महाराज यांनी मुत्सद्दी आणि सरदार यांच्याकडून निष्ठेची शपथ घेवविली व त्यांस सांगितले की राज्याचे अधिकारी शिवाजीराजे पूर्वीचे तेच हे से लक्ष ठेवून आम्ही कारभारी आमचे आज्ञेत राहून पूर्वीहून विशेष ज्याची जशी शक्ती त्याहून अधिक पराक्रम करून औरंगजेब शत्रू यास जिंकून राज्य रक्षावे.